नमस्कार मंडळी, मी सीमा, सीमा चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा नव्याने स्वागत आहे. आज सुंदर दिवसाची सुंदर सकाळ अशी सुरुवात झालेली आहे आणि बाहेर कितीही पंचपक्वान्न खाल्लं तरी पण असं वाटतं की आपली जी घेवड्याची आमटी आहे ना, तीच मस्त अशी रस्सा फुरकायला आणि भाकरी कुस्करून खायला जी मजा येते ती पंचपक्वानामध्ये येत नाही. तर मग आज म्हटलं चला, बरेच दिवस बाहेरच चालू होतं त्या कार्यक्रमामुळे, निकिताच्या लग्नामुळे, त्यामुळे म्हटलं मग आज मस्तपैकी घेवड्याची आमटीच बनवावी आणि छान अशी सातारी स्टाईलमध्ये सातारी स्पेशल आपली घाटी मसाल्यातील म्हणजेच आपल्या काळ्या चटणीतली छान अशी मी आज घेवड्याची आमटी बनवलेली आहे. ती तर मी तुम्हाला दाखवणारच आहे, पण कालचा जो कार्यक्रम झाला तो खरंच खूप छान झाला आणि मस्त वाटलं आणि सगळे एकदम हॅपी हॅपी होते आणि मेकअपही खूप छान झाले होते तिचे सगळेच. तर तुम्हालाही कसे वाटले मला नक्कीच कमेंट्स करून सांगा. आणि पूर्ण दिवस असा एवढा छान गेला. आणि आज तुम्हाला मला महत्त्वाचं सांगायचं म्हणजे काय, काल इतका पाऊस होता, दिवसभर पाऊस होता, जराही पाऊस थांबला नाही आणि आज मस्त ऊन पडलं आहे असं वातावरण आहे. पाऊस तर काय कधी येतो आहे सांगू शकत नाही. तर चला बघूयात आज मी जेवणामध्ये काय काय बनवले. आपली घेवड्याची आमटी तर आपल्याला समजलंच आहे, त्यासोबत अजून काय बनवलं तेही पाहूयात. इथे तयार आहे गरमागरम मस्तपैकी घेवड्याची आमटी आणि त्यासोबत
काय केलेस?
मस्त अशी ही भेंडी. इथे भातही झालेला आहे. भातामध्ये घेवड्याच्या डाळीचं पाणी थोडंसं उतरलं एक साईडने आणि त्याचसोबत आहे पोंगे. <laughs> तर असा हा सगळा स्वयंपाक आता तयार झालेला आहे, फक्त पेटपूजा करायची बाकी आहे. तर आता लगेचच जेवायला घेणार आहोत आणि मस्त आता जेवण करतो, म्हणजे सगळीच बसतो, तुम्हीही या जेवण करायला आणि मग जेवण झाल्यानंतर पुन्हा गप्पा मारूयात.
बाजूचं बघ कसं काढलं केस माझ्या अशी ओढून. पकड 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 दिली घे आजी घे. भाव ब ब. बसलाय बघ की गणपती कसा. डिंपडम डिंपडम डिंप.
शुभ संध्याकाळ मंडळी. आत्ता वाजले आहेत 6 आणि मी आत्ताच उठलेली आहे, कारण कालचा जो म्हणजे दिवसभराचा जो कसूर होता, <laughs> कंटाळा आलेला खूप. जेवण झालं आणि मस्त पडी मारली आणि कळलंच नाही त्यात पाऊस बाहेर पडत होता, अजूनही चालूच आहे बघा. आणि त्यामुळे मग मस्त अशी झोप लागली. तर आत्ता उठली आहे. आता नीलमचा फोन आला, पूजेला जायचं आहे निकिताच्या. तर चला पटकन आता आवरते, तयार होते आणि मग निकिताच्या पूजेला निघते. आणि बघूयात आपण निकिताचं छानसं घर आणि तिची पूजा. तर त्यासाठी आता जायचं आहे. चला पटकन मी लगेच फ्रेश होते, तयार होते आणि मग निघूयात. तर मंडळी, माझी छान अशी तयारी झालेली आहे आणि मी निघाली आहे निकिताच्या पूजेसाठी आणि छानशी साडी घालून मी आता मस्त तयार झालेली आहे. तर आता चालले नीलमच्या घरी वर आणि तिथून मग गाडी आहे आणि मग तिथून मग सगळे आम्ही निघणार आहोत. तर चला निघते आता निकिताच्या पूजेला. जेवढा दिसतील तेवढा दिसतील हा. सगळ्या निघालय निकिताच्या पूजेला. दिसतात का? लाईट नाही, अंधार आहे. लावा की. हा, तुमच्यावर धरा टॉर्च. एक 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 मेंबर. दीदी कुठे आहे? दिसली दिसली. हा, चला गणपती बाप्पा.
अजून एक पिशवी आपली.
चला सगळ्यांनी चहा प्यायला या. नीलम, तुझा चहा कुठे आहे? नवरीबाई, तुम्हाला चहा? चला आम्ही सगळे चहा पितो.
पाहिजे का?
दे, कुठं आलेस?
कुठं आली सांग की.
भेटायला आले
रात्री पाऊस होता का?
नेता का आपल्या घरी आता?
नाही, वरात वरात कमी आहे आपल्यापेक्षा.
मस्त ना?
आम्ही पण असंच आहे.
तर मंडळी, आम्ही निकिताच्या घरी आलो आणि छान तिच्याशी गप्पा गोष्टी केल्या. त्यानंतर सगळ्यांनी इथे तीर्थप्रसाद घेतला आणि तीर्थप्रसाद घेतल्यानंतर दुसरीकडे हॉलवर जेवणाची म्हणजे व्यवस्था केली होती. नंतर आम्ही मग गाडीत बसून तिकडे गेलो, तर तेही आपल्याला पुढे पाहायचंच आहे. तर इथे सगळ्यांनीच तीर्थप्रसाद घेतलेला आहे आणि छान तिच्याबरोबर गप्पा मारून म्हणजे तिचं घर वगैरे बघितलं आणि तिच्याशी थोड्या गप्पा गोष्टी केल्या. खूप छान वाटलं आणि खूप छान आहे निकिताचं घर, तुम्ही आता पाहिलंच आहे. तर चला आता तीर्थप्रसाद घेऊन झालेलाच आहे सगळ्यांचाच आणि आता आम्ही निघतो जिथे जेवणाची सोय केलेली आहे तिथे. तर चला आता लगेच निघतोच आहोत जेवणाकडे. तर मंडळी, हा तो हॉल आहे आणि इथे ही जेवणाची व्यवस्था केलेली आहे. आम्ही सगळे इथे आलो आहोत, आता इथे बसलो आहोत जेवणासाठी. तर आता इथे जेवण करून घेतो आपण, पाहूया जेवणामध्ये काय काय मेनू आहे आणि नंतर मग जेवणाला सुरुवात करूया. पूजेच्या जेवणामध्ये छानसं मटर पनीर, श्रीखंड, पापड, गरमागरम पुरी, डाळ भात आणि मसाले भात आहे. चल जेवायला बोलव सगळ्यांना, जेवायला बोलवा सगळ्यांना, बोलो की शिवम तूच खायला घ्यायला आला, जेवायला बोलव की, जेवायला बोलवा. चला आम्ही पण आता जेवायला सुरुवात करूया. पुढची गँग बोलायला घ्यायला आली. गँग सगळी मोबाईलमध्ये बिझी आहे. हो, सगळे व्हेजवाले आहेत. अरे वा, तू पूनम तुझा? हो, सासूबाईला नवरीबाई केली.
हा, तीच की. आमचं जेवण झालेलं आहे आणि आता इथे नवरा नवरी ही बसलेली आहे जेवायला. खरं तर नवरा नवरी जेव्हा सुहासनी बसतात ना जेवायला, त्यांच्यासोबतच बसतात, पण बहुतेक इकडे पद्धत थोडीशी वेगळी असेल म्हणून मग नवरा नवरी नंतरच बसवले. तर यांचंही इथे जेवण चालू आहे.
सकाळच्या ट्रेनचं बुकिंग आहे माझं. सोमवारी ऑफिस जॉईन करायचं. मी सुट्टी ह्या रविवार म्हणजे मागच्या रविवार, पुढचा रविवार घेतलेली आणि सोमवारपासून जायचं होतं ऑफिसला. चेंज झालं ना.
जावयांना टोपी घातली. तर आता वाजले आहेत 12:15 आणि आम्ही आता घरी पोहोचलो आहोत एवढ्यातच, कारण मुळातच उशिरा गेलो होतो त्यामुळे. आणि आजचा दिवस खूप छान आहे माझ्यासाठी, आम्हा सगळ्यांसाठीच, कारण आज अहोंनी गुड न्यूज दिलेली आहे. अहोंचं प्रमोशन झालेलं आहे. तर बघूयात अहो जागे आहेत का? आहेत आहेत. अहोंचं थोडक्यात अभिनंदन केलेलं आहे. आणि आशुताई, अगं छान आहे.
अगं बया, अवतार बघ.
तर असो, उर्वरित सगळं आता उद्याच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळेल. अहोंना छान युनिफॉर्म म्हणजे एक स्टार लागलेला आणि छानशी कॅप, छान पूर्ण, म्हणजे आत्ता ते हवालदार होते आणि आता ASI झालेले आहेत, तर ते आपल्याला उद्या नक्कीच पाहायला मिळणार आहे. आणि खूप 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 खुश आहे, खूप छान वाटतंय आणि सांगू आजचा व्हिडिओ मी इथेच थांबवते आणि तुम्हाला हा आजचा व्हिडिओ कसा वाटला मला नक्कीच कमेंट्स करून सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. चला तर भेटूयात पुढच्या अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त रहा, आनंदी रहा, हसत रहा, खेळत रहा, खात रहा, फिरत रहा, अशीच मज्जा करत रहा. बाय.